हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
आज मनमाड सारखा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पाणी पाणी करणाऱ्या जनतेचा पाणी प्रश्न अण्णा साहेबांना सोडवलात. या महिला भगिनींवरचा डोक्यावरचा हंडा उतरवलात. फार पुण्याचं काम अण्णांनी केलं.
सगळ्यात मोठं पुण्य कुठलं असेल तर ते पाणी आहे. तुम्ही पाण्याच्या योजना आणल्या, तुम्ही दवाखाना देतायत, तुम्ही चष्मा देतायत, तुम्ही अपंगाला सायकल देतायत, जेसीबी देतायत. काय हवंय लोकांना? आज हे भरपूर काम करण्याचं काम सुहास कांदेंनी केलंय.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची.
हिंदूहृदयसम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे करंजवण पाणी पुरवठा योजना ही जर कुणी केली असेल आणि हिला जर कुणी मान्यता दिली असेल, हिला कुणी निधी प्राप्त दिला असेल, तो म्हणजे तो फक्त आणि फक्त आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिला.
मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची,
आज हे सगळे एवढे जे लोक आलेत, हे सुहास अण्णाच्या कामाची ही पोच पावती आहे. तुम्ही योग्य माणूस निवडला.
पर्वा कुणाची.